माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा। आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गरीब कल्याण विकासाचा जो 10 वर्ष सुरू आहे अविरतपणाने, याचा पुढचा टप्पा मंडळी आता येऊ लागला आहे. आपल्या सर्वांना मोदी साहेब तर हवेत, मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे. मग जर मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे तर त्या मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी हात वर करणारा खासदार या रायगड लोकसभा मतदारसंघातून आपल्याला जिंकून द्यायचा आहे. आणि हा संकल्प करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व कार्यकर्ते आज एकत्रित आहोत. आज आपल्याला हा एक संकल्प करायचा आहे की हा रायगड लोकसभा मतदारसंघातला खासदार देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांसाठी पुन्हा हात वरती करेल असा आपल्या महायुतीतला घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे साहेब हे आपले उमेदवार असणार आहेत. यांच्यासाठी हात वरती करणारा खासदार आपल्या इथून जिंकून द्यायचा आहे आणि यांच्या माध्यमातूनच मोदी साहेबांची ताकद आपल्याला आणखी एका संख्येने वाढवायची आहे. हा संकल्प आपण या बैठकीनिमित्ताने करणार आहोत. एक दोन तीन मुद्दे फक्त मी आपल्यासमोर मांडेल. विकासाचे अनेक मुद्दे बाकी सर्वांनी मांडले, पण तरीही आपल्या सर्वांना माहित आहे, 2029 सालपर्यंत मोफत रेशनवरती धान्य मिळवण्याचा निर्णय क्रांतिकारी मोदी साहेबांनी पुन्हा एकदा घेतलाय, तो तुम्हा आम्हा सर्वांसाठी घेतलाय. म्हणजे आपल्या सर्वांनाच माहित आहे की आपल्या खात्यामध्ये दर 3 महिन्यानंतर, 4 महिन्यानंतर जे 2000 रुपये जमा होतात, हा शेतकरी सन्मान योजनेची जी योजना केंद्र सरकारने काढली त्याच्यामध्येच भर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आज महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्यामध्ये आपले देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा मुख्यमंत्री आहेत. अशा पद्धतीने 12,000 तुम्हा आम्हा सर्वांना जे आपल्या खात्यामध्ये येतात दरवर्षी, ह्याचं सुद्धा आपल्याला खात्री ह्या मोदी साहेबांच्या सरकारच्या नेतृत्वाखाली मिळालेली आहे. प्रधानमंत्री आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, आपल्या महिला भगिनींसाठी घेतलेले अनेक क्रांतिकारी निर्णय असतील, अशा प्रत्येक विषयामध्ये आपल्याला जर मोदी साहेबांचे हात बळकट करायचे असतील, अशा एक ना अनेक योजना तुम्हाला सर्वांसाठी येणार आहेत. मग या योजनांसाठी आपल्याला पुन्हा एकदा आपला खासदार इथून हक्काने निवडून द्यायला लागेल आणि त्याचा संकल्प आपल्याला या निमित्ताने करायचा आहे. आपल्याला एक विनंती आहे, एक ना अनेक योजना म्हणजे वेळेचं बंधन आहे, कारण आपल्याला सुद्धा आपण खूप लवकर मंडळी आता आपल्या सर्वांना पर्यंत जायचं आहे. अशा एक ना अनेक योजना मी आपल्याला या निमित्ताने सांगू शकतो की ज्या माध्यमातून आपल्याला लोकांचं कल्याण करण्याचा निर्णय जो क्रांतिकारी केंद्र सरकारने घेतलाय त्याचा संकल्प पुन्हा आपल्याला या मतदानाच्या दिवशी करायचा आहे. मी प्रकाश शेठ शिकवणा खूप धन्यवाद देईन, त्यांनी भारतीय जनता पार्टीसारख्या राष्ट्रीय पक्षामध्ये येऊन पक्षप्रवेश केला आणि त्यांना एक दुसरा अभिनंदन करेन.
ही भारतीय जनता पार्टीची काम करण्याची पद्धत बघा मंडळी. प्रकाश शेठ शिगवणनी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांनी एकच सूचना रवींद्र चव्हाण साहेबांना केली होती. त्यावेळेला दळवी साहेब, नातू साहेब, आम्ही सगळीच मंडळी होतो. या मंडणगडमध्ये असलेला पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. मंडळी, आपल्याला माहिती म्हणून सांगतो, मोदी साहेबांवरती दररोज उठून बोंबाबोंब करून शिवीगाळ करणारी जी मंडळी विरोधकांची आहे, ते पश्चिम बंगाल असेल, तमिळनाडू असेल, केरळ असेल, मोदी साहेबांनी असं कधीच केलेलं नाही की जिथे मला मतं मिळतील तिथेच मी विकास करेन. सबका साथ सबका विकास याचा संकल्प मोदी साहेबांनी घेतला आणि त्यामुळे देशामध्ये जी योजना लागू केली ती काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून आसाम नव्हे अगदी पूर्वांचलापर्यंत प्रत्येक ठिकाणी एकच योजना चालू केली. त्याच पद्धतीने मंडणगड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक किती याचा प्रश्न न विचारता आपल्या सर्वांचे नेते रवींद्र चव्हाण साहेबांनी यांनी सुद्धा मंडणगड शहराच्या नळपाणी योजनेचा विषय हाती घेतला. मी शिगवण साहेब आपल्याला खूप धन्यवाद देईन की निव्वळ आपण पुढाकार घेतला, दळवी साहेबांनी पुढाकार घेतला, तुमच्यामुळे या सगळ्या एका मोठ्या प्रश्नाला वाचा फुटली. मला सांगायचा रोग आपल्या लक्षात आला असेल, मंडणगडमध्ये माझी सत्ता नाही म्हणून मी नळपाणी योजना नाही झाली तरी चालेल, ही भूमिका भारतीय जनता पार्टीची नाही, अन्य कोणाची असू शकते. गेले अनेक दिवस आपल्यावरती एक आरोप केला जातोय, गोव्याचे मुख्यमंत्री येतात, इथे बोंबाबोंब करतात, तिथे बोलतात, माझा मुद्द्याचा मतदारसंघ आहे. मी तुम्हाला एकच सांगतो की हा मतदारसंघाचे आमदार एखाद्या विशिष्ट पक्षाचे असतील याचा अर्थ आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आमचा स्वाभिमान गहाण ठेवलेला नाही. काय लक्षात ठेवा. प्रकाश शेट्टी इकडे पक्षप्रवेश केला म्हणून मग त्यांच्या गावामध्ये आम्ही जाऊन काही गडबडी करू असं अजिबात होणार नाही. प्रकाश शिगवण हे वैयक्तिक प्रकाश शिगवण आता राहिलेले नाही, ते भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
त्यावेळी ज्या ज्या गोष्टी मंडणगड म्हणून, मंडणगड नगरपंचायत म्हणून आमच्याकडे येतील, ज्या गरीब कल्याणासाठी असतील, लोकांसाठी असतील, लोकांच्या सेवेसाठी असतील, याच्यासाठी भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी याच्यापुढे मंडणगडमध्ये उतरणार हा संकल्प या निमित्ताने मी आपल्याला देतो. मंडळी, आरोप केला जातोय की यांचा संबंध काय या जागेवरती. मगाशी आदित्यताईंचा पण मी खूप आभार मानतो, इतकं सुंदर विवेचन त्यांनी केलं की प्रत्येक पक्षाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेला या भागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली त्यावेळेला राष्ट्रवादी पक्ष आपल्याबरोबर नव्हता. राष्ट्रवादी पक्ष आपल्याबरोबर आल्यानंतरही आपण ही तयारी चालू ठेवली आणि जो मेळावा दापोलीमध्ये या दापोली विधानसभा मतदारसंघाचा डॉक्टर प्रमोद सावंत साहेबांनी आपल्या उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचा घेतला, डॉक्टर प्रमोद सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आले, त्या गोव्याच्या मुख्यमंत्री आले त्यांनी अशी एकच पक्षाची घोषणा केली की यावेळेला पुढचा खासदार भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरचा असेल. काय कोणी चोरी केली? गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी यांना विचारून यायचं का या मतदारसंघामध्ये आम्ही येऊ की नको, असं याच्यापुढे नक्की होणार नाही. चहा पेक्षा किटली गरम एक नवीन व्हिडिओ आला.
त्याचा किटली गरमचा चटका काय असतो आज दापोलीच्या सभेमध्ये कळेल. ओपन कार्यक्रम ठेवलाय, ओपन कार्यक्रम आहे, जाहीर सभेसारखी आपण सभा घेतोय कार्यकर्ता मेळाव्याची, पण ही मेळाव्याची सभा किटली गरम किती आहे एवढी दाखवण्यापुरतीच आहे. आपल्याला तिन्ही पक्षांना, चारही पक्षांना, 5 जण घटक पक्ष महायुतीमध्ये आम्ही बंधन ठेवलं. आजपर्यंत कधी साहेब बोललो नाही, नातू साहेब आम्ही कधीच उत्तर दिलं नाही, पण म्हणून सातत्याने कोणतरी आणि कोण तो रवींद्र चव्हाण विचारेल तर हाच तो रवींद्र चव्हाण आहे ज्याच्या माध्यमातून तो सार्वजनिक बांधकाम मंत्री झाल्यानंतर या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळपास 1200-1300 कोटी रुपयाचा विकास निधी आला. आणि मला अभिमान आहे, आमच्या पक्षाचे नेते आमदार श्रीकांत म्हाळके साहेब असतील, आमदार प्रसाद लाड असतील, आणि त्याच्यात सर्वात जास्त निधी रत्नागिरीला कोणी दिला असेल तर तो आमदार संजय केळकर साहेबांनी दिला. तुम्हाला का दुखतंय? आम्ही फक्त आतापर्यंत 50 कोटी रुपये आणले, तुम्ही तर 500, 600, 700, 800 कोटी रुपये विकास कामं आणलीत. आम्हाला अजिबात दुःख नाही, उलट आम्हाला अभिमान आहे की आमच्या केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून, सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या माध्यमातून एवढा विकास कामं इथे येतात. याच्यापुढे भारतीय जनता पार्टीने विकास कामं आणली तर कोणी दुःख मानण्याचं कारण नाही. त्यामुळे ही कामं याच्यापुढे होणार. एक प्रकाश शेट्टी आणखी मोठं काम दिलंय, दळवी साहेबांनी एक पत्र दिलं त्या विषयामध्ये, एका पुलाचं, आता बोलत नाही, खरं तर मी उल्लेख साहेब करणं आवश्यक होतं, कारण या विषयाचं आश्वासन आपल्याला मंत्री महोदयांनी केलंय. साहेब मंजूर करून आपण आणू आणि उद्या टाहो फोडायला येतील. इथे बसलेत नातू साहेब, 782 कोटी रुपये मिळाले दाभोळच्या खाडी पुलाला. नातू साहेबांनी पत्र दिलं, नातू साहेबांच्या उपस्थितीमध्ये दळवी साहेब होते, तुम्ही पण साहेब, आपण सगळेजण होतो, आणि दाभोळचा पूल आपण मंजूर करून घेतला आणि त्याला मंजुरी मिळाली, 782 कोटी रुपये मिळाले. मंजूर झाल्यानंतर हे मी मंजूर करून आणलं म्हणून सांगितलं गेलं. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही पण श्रेय घ्या, तुम्ही सत्तेमध्ये आहात, पण असं म्हटलं पाहिजे की महायुतीच्या माध्यमातून हे पैसे येतात हे म्हणण्याची आमची मानसिकता आहे. ही मानसिकता तुम्ही पण ठेवली पाहिजे. त्यामुळे मी आपल्याला एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, युती आत्ताची निवडणूक, आत्ताचं युद्ध हे लोकसभेचं आहे. अमेरिका पण म्हणते आम्हाला मोदी साहेब नको, पाकिस्तान तर म्हणतात आम्हाला मोदी साहेब नको, देशातले विरोधक पण म्हणतात आम्हाला मोदी साहेब नको. अशा स्थितीमध्ये या अशा युद्धाला आपण आता उतरलोय की आम्ही मोदी साहेबांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही मोदी साहेबांसाठी मत मागणार आहोत आणि मोदी साहेब पुन्हा देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे म्हणूनच आपण दिवसरात्र एकत्र करणार आहोत. यासाठी या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचे उमेदवार जे असणारे सुनील तटकरे साहेब, त्यांच्या चिन्हासमोर मोदी साहेबांचाच फोटो आपण गृहीत धरलं पाहिजे. त्यांच्या घड्याळ चिन्हावरती आपण मतदान करूया. चहा पेक्षा किटली गरम आहे, ही किटली गरम आहे, ही स्वाभिमानाची आहे. तुम्ही म्हणता तसं आम्ही नाचत नाही म्हणून तुम्हाला दुःख होत असेल तर आम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत, आम्ही घरात आमच्या मीठ भाकरी खाऊन सुखान राहू, पण तुम्हाला बरं वाटावं म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाचं काम करत नाही, तर आम्ही आत्मसन्मानासाठी भारतीय जनता पार्टीचं काम करतो. एवढंच मी या ठिकाणी आपल्याला तो आमच्या देशाचा नेताच असा आहे की त्याच्या पायाला हात लावले त्याला चालत नाही. लक्षात घ्या, संस्कृती पक्षामधली आमच्या देशाचा नेताच असा आहे, आमचा नेता की ज्याच्या पायाला हात लावलेले चालत नाही, त्याला पायाला कोणी हात लावतो त्याला वेदना होतात. आपण अनेक व्हिडिओ युट्यूबवरती बातम्यांमध्ये बघितले असतील, एखाद्या कुठल्या माता भगिनीने एखाद्या ज्येष्ठ नागरिकांनी त्याला नमस्कार केला तर आमच्या देशाचा पंतप्रधान त्याच्या पायाला हात लावून परत नमस्कार करतो. आम्ही हुजरे मुजरे करत नाही साहेब, आमची संस्कृती आहे. पण तुम्हाला बरं वाटावं म्हणून तुम्हाला हो लावं म्हणावं हे आम्हाला आमच्या राजकीय विचारधारेमध्ये कोणी शिकवलेलं नाही. त्यामुळे याच्यानंतरचा आज भारतीय जनता पार्टीचा जरी मेळावा असला, याच्यानंतरचा प्रचार आपल्याला महायुती म्हणूनच करायचा आहे. याच्यानंतर आजची दापोलीची सभा नातूसाहेब झाली, कारण तुम्हाला दळवी साहेबांना सूचना आहेत, मला माहीत आहे किंवा आपल्याला महायुतीचं वातावरण कलुषित करायचं नाही, पण हे वातावरण कलुषित करण्यासाठी दुःख नाहीये. कार्यकर्त्यांचं दुःख कोणीतरी मांडलं पाहिजे, ही जबाबदारी जिल्हाध्यक्ष म्हणून माझी आहे, हे दुःख मी मांडतोय. याच्यानंतर आमच्याकडनं कुठलाही प्रतिवाद किंवा प्रतिहल्ला केला जाणार नाही, पण पूर्ण निवडणूक संपेपर्यंत किंवा नंतरही आपण पण मंडळींनी वरिष्ठांना सूचना करावी की त्यांच्याकडनं पण कुठला आरोप भारतीय जनता पार्टीवरती होणार नाही, याची काळजी त्यांनी घ्यावी. याची काळजी निश्चितपणे आम्ही घेऊ. आम्ही तुमचा सन्मान करू, पण दुसऱ्याचा सन्मान केला तरच आपला सन्मान होणार आहे, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. एक संकल्प आपण या डॉक्टर चौधरी मोदीताई आता या मेळाव्यासाठी आल्या आहेत, महिला मोर्चाच्या त्यांच्या पदाधिकारी आहेत, त्यामुळे मी आपल्याला एकच विनंती करतो या निमित्ताने आपण पुन्हा एकदा संकल्प करूया आणि 2-3 घोषणा फक्त आपल्याला द्यायच्या आहेत. मनामध्ये सगळे किंतु परंतु आणून टाका. हा पक्षच कार्यकर्त्याचा आहे, कार्यकर्त्याचा प्रत्येक कार्यकर्ता सन्मान या पक्षामध्ये होणार आहे. त्यामुळे एक संकल्प आपण करूया. आपण एक 4-5 घोषणा देणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, अबकी बार 400 पार हा आपला आकडाच आहे. त्यामुळे अबकी बार, अबकी बार भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो. मी आपल्याला एकच विनंती करतो, या मेळाव्यानंतर दापोलीच्या मेळाव्यासाठी आम्ही सर्व मंडळी जाणार आहोत.